नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पुदिन्याचा ठेचा. आता तुम्ही मिरचीचा ठेचा तर बऱ्याच वेळेस खाल्ला असेल, पण ना तुम्ही अशा प्रकारे पुदिन्याचा ठेचा करून पहा, खूप छान लागतो. आपण ना पु पुदिना आणला ना तो लगेच चार पाच दिवसात फ्रीजमध्ये जरी ठेवला तरी तो खराब होतो, मग संपत नाही मोठी पेंडी असेल तर. मग काय करायचं, त्याचा असा ठेचा केला ना खूप छान होतो. तर त्यासाठी इथं काय काय घेतलं मी, पुदिना घेतला एक, खराब झाला तो निवडून निवडून जो जेवढा स्वच्छ आहे ना तेवढा धुवून कोरडा करून घेतला आहे, पाणी नितळून त्यातलं हिरवी मिरची धुवून त्याचे कट करून घेतलेत. नंतर कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आहे, कच्चे शेंगदाणे घेतले ते एक अर्धी वाटी, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मीठ, जिरे आणि लिंबाचा रस घेतलेला आहे. तर मी मिरच्या कट कशामुळे करून घेतल्यात, कारण मी ते ठेचा हा खलबत्त्यात करणार आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित बारीक व्हावं म्हणून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता कोरड्याच कढईत ना मी शेंगदाणे आणि आपली हिरवी मिरची आहे ना ती भाजून घेणार आहे. तर सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेते, शेंगदाणे भाजायला वेळ लागतो म्हणून सुरुवातीला शेंगदाणे भाजून ते काढून घेते आणि बारीक गॅसवर एक चांगले एक पाच मिनटं त्याला खरपूस असं भाजते आणि नंतर हिरवी मिरची भाजते. तर शेंगदाणे भाजून घेतले, आता मिरची टाकते. मिरची पण चांगली एक दोन तीन मिनटं चांगली डाग पडूस तर त्याला भाजून घेते. म्हणजे चांगली जर भाजली ना मिरची तर आपल्या ठेच्याला चव पण छान येईल आणि आपल्याला तो बाधणार पण नाही ठेचा. ही मिरची हिरवी मिरची बाधते ना कोणाकोणाला म्हणून. तर आपली मिरची पण भाजून झाली, शेंगदाणे भाजून झाले, तर आता आपण हे काढून घेऊयात एका ह्याच्यात. आणि आता मी तुम्हाला जर हे मिक्सरवर करायचं असलं तर तुम्ही करू शकता, पण ते मिक्सरवर केलं ना खूप बारीक पेस्ट झाली आणि ठेच्याची होती, मग त्याला चव येत नाही, ठेचा असल्या ठेचा असल्याने वाटत नाही. तो तुम्ही असं उकळात खलबत्त्यात कुटलं ना मग ते खूप छान चव पण येते आणि टेस्टला पण ते दिसायला पण ते छान दिसतं आणि चव पण छान येते त्याची. तर मी इथं खलबत्ता घेतला आहे. आता याच्यात आपण सुरुवातीला हिरवी मिरची टाकूयात, नंतर आपण कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे आहे ना ते पण टाकूया आपण सुरुवातीला त्याच्याबरोबर, आणि लसण. तर लसणाचं प्रमाण जरा थोडं जास्तच घ्यायचं, ठेच्याला लसणाने चव चांगली येते. आणि मीठ टाकूया, म्हणजे मीठ टाकलं का नाही ते चांगलं बारीक होतं म्हणून. तर मिरची, मीठ, जिरे, लसण, कढीपत्ता आणि कोथिंबीर एवढंच सुरुवातीला आपण एवढंच आधी अगोदर बारीक करून घेऊयात. म्हणजे कसं खल सगळं जर एकदम टाकलं तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही, म्हणून सुरुवातीला मिरची चांगली बारीक करून घेतली, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि जरा ओबडधोबड आहे, पण आता नंतर आणखी शेंगदाण्याबरोबर पुदिनाबरोबर ती बारीक होती. आता आपण शेंगदाणे टाकूयात आणि शेंगदाणे चांगले त्याच्यात आता आपण हे करूया, कुटून घेऊयात. तर जरा मोठाड राहिलं तर ठेच्याला चव छान येते, तर म्हणून जरा मोठाडच ठेवते शेंगदाणे. आणि आता शेवटी आपण याच्यात पुदिना टाकूयात. तर पुदिना काय लगेच हे होतो, बारीक होतो, पण पुदिना टाकलं का नाही असं पाणी सुटल्याने होते नंतर त्याला. मग आपल्याला ठेचा आपला एक दिवसात संपत नाही, ते आपल्याला पाच सहा दिवस आठ दिवस तरी आपला टिकावा ठेचा. मग त्याच्यासाठी आपण त्याला नंतर तेलात परतणार आहोत. तर पुदिना टाकल्यास तुम्ही पाहू शकता आपला ठेचा तयार झाला आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवली गॅसवर. त्या कढईत ना एक दोन चमचे तेल टाकायचं, जास्त पण नाही, दोन चमचे टाकलं तरी बास होते. तर आपलं तेल गरम झालं की त्याच्यात जो आपण कुटून घेतलेला ठेचा आहे ना तो ठेचा टाकूया आपण त्याच्यात आणि त्याला चांगलं परतून घेऊयात. म्हणजे असं तो पुदिन्याचे पाणी टाकलं त्याला असं पाणी सुटले नाही होतं, मग तो पाणी त्याचं पूर्ण आटावं असं मोकळा मोकळा व्हावा. आता तुमचा किती आहे किंवा तुमचा जर दोन दिवसात संपत असेल तर तुम्ही जास्त त्याला कोरडा केला नाही तरी चालतो. आणि असं जर आपण हे करून ठेवला ना, असं तेलात परतून ठेवला ना, तो भरपूर दिवस टिकतो, एक आठ दिवससुद्धा टिकतो हा ठेचा. तर आता याच्या आपण ह्याला चांगलं परतून घेतलं आहे. आता आपण याच्यात लिंबाचा रस टाकूया. आपण जर रस का सुरुवातीलाच मी लिंबू पिळून त्यात गाळून ठेवलेला होता रस तो, तर तो लिंबाचा रस टाकूया. आणि लिंबू टाकल्यास खूप छान चटपटीत अशी चव येते आपल्या ठेच्याला आणि तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता लिंबू टाकल्यास पण मी तुम्ही पाहू शकता कलर कसा चेंज झाला आहे. कलर चेंज होईपर्यंत बारीक गॅसवर त्याला खूप एक पाच ते सात मिनिट त्याला परतीलं आहे मी चांगलं. तर आपला ठेचा तयार आहे, मी काढून घेतला. तर भाकरीबरोबर खूप छान लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मग तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी ते नक्की सांगा. आवडला असेल ठेचा पुदिन्याचा तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.